आज मी तुम्हाला महाभारतातील एक गोष्ट सांगणार आहे जी सर्वांनाच माहीत आहे. मात्र कोणत्याही घटनेकडे बघण्याचा दृष्टिकोन जेव्हा आपण बदलतो तेव्हा ती घटना नवीन पद्धतीने आपल्यासमोर येते. त्यातून नवीन विचार देखील येतात. त्यानुसार आजच्या भागातून मी तुम्हाला विचार देणार आहे की महाभारताच्या युद्धात पांडव जिंकले की उरले? हा खूप मोठा चिंतनाचा विषय आहे. आपल्या पौराणिक कथांमध्ये अशा अनेक छोट्या मोठ्या कथा आहेत की ज्यातून आपल्याला खूप काही शिकायला मिळत असतं, जे आजच्या आधुनिक युगातही आपल्याला उपयोगी पडू शकतं. अशीच एक महाभारतातील छोटीशी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यातून आपण काय बोध घेऊ शकतो हे देखील सांगणार आहे. सोबतच त्या कथेशी संबंधित काही ज्योतिषशास्त्रीय नियमांचा अभ्यास देखील आपण करणार आहोत. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. नमस्कार, मी astroguru doctor Jyoti Joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं आजच्या भागात मनपूर्वक स्वागत करते. व्हिडिओ आव आवडल्यास त्याला लाईक, शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तो इतरांपर्यंत देखील पोहोचू शकेल. महाभारताचं युद्ध आपल्या सर्वांनाच माहिती आहे. तो आपल्या पौराणिक इतिहास आहे. त्या इतिहासाला आपल्यासमोर कथेच्या स्वरूपात आणला गेला आहे. तो इतिहास असला तरी त्यातून आपल्याला आज जगण्याच्या अनेक दिशा सापडतात. महाभारतातल्या काही गोष्टी अत्यंत वेगळ्या व वैशिष्ट्यपूर्ण आहेत. त्यातलीच एक गोष्ट किंवा महाभारताचं वाचन करीत असताना एका गोष्टीकडे माझं प्रामुख्याने लक्ष गेलं. ती गोष्ट म्हणजे भगवान श्रीकृष्ण व कर्ण यांची झालेली भेट आणि त्यांच्यात झालेला संवाद होय. युद्धाच्या अगोदर भगवान श्रीकृष्ण जेव्हा कर्णाला भेटायला जातात तेव्हा ते त्याला सांगतात की तू मोठा पांडव आहेस, तू कुंतीचा मोठा पुत्र आहेस, त्यामुळे तू जर पांडवाच्या बाजूने आलास तर कौरव युद्ध करू शकणार नाहीत, त्यामुळे हे युद्धही थांबेल आणि त्यापासून होणारा विनाश देखील थांबेल, तसंच तुला राज्य देखील नक्कीच मिळेल. भगवान श्रीकृष्णांना खूप चांगल्या प्रकारे माहीत असतं की कर्ण जर पांडवाच्या बाजूने आला तर कौरवांमध्ये युद्ध करण्याची क्षमता उरणार नाही किंवा दुर्योधन स्वतःहून माघार देखील घेऊ शकतो. म्हणूनच ते कर्णाकडे जातात आणि त्याला समजवण्याचा प्रयत्न करतात की तू हे सर्व थांबवू शकतो. तर कर्णाला दानशूर कर्ण म्हणून आपण सर्वजण ओळखतो. सोबतच तो ज्योतिषशास्त्राचा देखील उत्तम जाणकार असतो. भगवान श्रीकृष्ण जेव्हा हे सर्व सांगतात तेव्हा कर्ण हसतो आणि म्हणतो, देवा, काय होणार आहे हे मलाही माहिती आहे आणि तुम्हालाही माहिती आहे. आकाशस्थ ग्रहस्थितीने त्यांची जागा घेतलेली आहे. हे युद्ध तुम्ही, मी किंवा जगातील कोणतीही शक्ती आता थांबवू शकत नाही. किंबहुना या युद्धात काय होणार आहे हे देखील सर्वांना माहिती आहे.
पितामह भीष्मांपासून तर सर्वच फळ्या नष्ट होतील. मी देखील मृत्युमुखी पडेल किंवा सर्वच मृत्युमुखी पडणार आहेत. कौरव पराभूत होतील, परंतु पांडव जिंकतील का? तर तसं देखील अजिबात होणार नाही. एक गोष्ट मात्र नक्की होईल की शेवटी पांडव उरतील, केवळ तेच उरतील. तेव्हाची आकाशस्थ ग्रहस्थिती थोडी विचित्र झालेली आहे, ती तुम्हाला पण खूप चांगल्या प्रकारे माहिती आहे. त्यामुळे मला युद्धापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करणं हे तुम्ही आपल्या जागी योग्य करीत आहात, परंतु तसं होणं आता शक्य नाही. ग्रहांनी आपापली जागा घेतलेली आहे. कर्ण भगवान श्रीकृष्णांना अजून स्पष्टीकरण देतो की रोहिणी हे चंद्राचं सर्वात लाडकं नक्षत्र आहे. या नक्षत्रात शनिदेव विराजमान आहेत, म्हणून त्या युद्धाच्या काळात शनिदेव रोहिणी नक्षत्रांमध्ये विराजमान होते. त्यात पांडव म्हणा किंवा कौरव म्हणा, हे सर्व चंद्रवंशी राजघराणं होतं. मुख्य बाब म्हणजे मंगळ हा ज्येष्ठा नक्षत्रातून अनुराधा नक्षत्रात प्रवेश करेल आणि त्याची थेट दृष्टी शनीवर असेल. या ग्रहस्थितीचा परिणाम म्हणून सर्वच नष्ट होणार आहे. खरं तर आपण नेहमीच म्हणतो की महाभारताच्या युद्धामध्ये पांडव जिंकले आणि कौरव हरले. युद्धामध्ये सत्याचा, धर्माचा विजय झाला, परंतु इथे विचार करण्याची बाब आहे की केवळ कौरवांचीच नव्हे तर पांडवांची देखील संपूर्ण पिढी नष्ट झाली. त्यामुळे पांडव जिंकले म्हणजे नेमकं काय झालं? एखाद्या राजाला सत्ता केव्हा मिळते? तर समोर प्रजा असेल तर राजाला सत्ता मिळते. मात्र तेव्हा प्रजा देखील संपलेली होती. राज्याची लोकसंख्या अत्यंत कमी झालेली होती. त्यामुळे भार महाभारताच्या युद्धात पांडव जिंकले की उरले हा विचार समोर येतो. थोडक्यात सांगायचं झाल्यास युद्ध हे कोणत्याही प्रश्नाचं उत्तर असू शकत नाही. मानवी आयुष्य हे सुखाने समाधानाने जीवन जगता यावं यासाठी प्राप्त झालेलं असतं. जीवनात आपला धर्म देखील खूप महत्त्वाचा ठरतो. आपण जो धारण करतो तो धर्म आणि त्यानुसार आचरण करणं हे महत्त्वाचं ठरतं. प्रत्येकाने जगण्याची जर हीच दिशा ठेवली तर सर्वांचंच आयुष्य समृद्ध संपन्न होऊ शकतं. युद्धानंतर हातात काहीच येत नाही हे त्रिकालाबाधित सत्य आहे. अशा अनेक घटना महाभारतात दडलेल्या आहेत ज्यातून आपल्याला खूप काही शिकायला मिळू शकतं. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे आपण खूप ठिकाणी वाचतो किंवा खूप काही आपल्याला ऐकायला मिळतं की ज्योतिष हे वेदांचं सहावं अंग आहे.
म्हणजेच ते तेवढं ऐतिहासिक व पौराणिक आहे. ही बाब देखील येथे सिद्ध होते, कारण भगवान श्रीकृष्णाला कर्ण जी उत्तरं देतो ती अत्यंत स्वच्छ स्पष्टपणे ग्रहांचा होणारा परिणाम या दृष्टीने देतो. त्यावरूनच हे देखील स्पष्ट होतं की कर्ण ज्योतिषशास्त्रामध्ये पारंगत होता. आता हे सर्व कथेच्या बाबतीत झालं. सामान्य व्यक्ती म्हणून आपण त्यातून काय घेतलं पाहिजे त्यासाठी या कथा महत्त्वाच्या आहेत. आपण शास्त्राचे अभ्यासक आहोत म्हणून अजून सखोल विचार करणं आपल्यासाठी आवश्यक आहे की शनिदेव रोहिणी नक्षत्रात असताना महाभारताचे युद्ध घडून आलं. मग शनिदेवांची रोहिणी नक्षत्रातील फळं नेमकी काय असतात? तर शनिदेवांनी तेव्हा तीन पद्धतीने कार्य केलं होतं. आपल्याला माहिती आहे की निसर्ग कुंडलीमध्ये ते कर्मस्थानाचे अधिपती आहेत. कर्म अधिपती म्हणून त्यांनी कर्माची फळं दिली. महाभारतामध्ये जेव्हा जेव्हा फ्लॅशबॅक येतं तेव्हा तेव्हा प्रत्येक व्यक्तीचं कर्म आणि त्याची फळं कशा पद्धतीने समोर येतात हे शनिदेवांनी वारंवार तिथे दाखवून दिलं आहे. त्यानंतर शनिचंद्र युतीला ज्योतिषशास्त्रामध्ये विषयोग मानला गेला आहे. युद्धाच्या वेळी शनिदेव शुक्राच्या राशीत आणि चंद्राच्या नक्षत्रात होते, त्यामुळे अर्थातच चंद्रवंशी घराण्याचं त्यांनी खूप मोठं नुकसान केलं. विशेष बाब म्हणजे मंगळ ग्रह देखील शनिदेवांच्या अनुराधा नक्षत्रात आलेला होता. या सर्व ग्रहस्थितीनुसार पुढील घटना घडत गेल्या. मला प्रश्न पडला की रोहिणी नक्षत्रातील शनी म्हणजे नेमकं काय? तर आपण जेव्हा इतिहासाचा अभ्यास करतो म्हणजे यापूर्वी शनिदेव रोहिणी नक्षत्रात कधी गेले होते आणि तेव्हा काय घडलं असेल, तर मला दिसून आलं की शनिदेव दोन हजार एकमध्ये रोहिणी नक्षत्रात होते. अर्थात शनिदेव आतापर्यंत अनेक वेळा रोहिणी नक्षत्रात गेले असतील आणि अभ्यास केल्यावर मला हा देखील विश्वास आहे की त्या काळात कुठली ना कुठली मोठी घटना नक्कीच घडलेली असेल. आपल्याला माहिती आहे की ते मंद ग्रह आहेत. एका ठिकाणी ते असले म्हणजे त्यांना पुन्हा तिथे जायला जवळपास तीस वर्ष लागतात. सन दोन हजार एकमध्ये जेव्हा शनिदेव रोहिणी नक्षत्रात होते तेव्हा न्यूयॉर्कवरचा अटॅक झाला. ट्विन टॉवर उद्ध्वस्त झालं. ही घटना महाभयंकर होती. हजारोच्या संख्येने लोक त्यात मारल्या गेले होते. त्याच्या तीस वर्ष जेव्हा आपण मागे जातो तर एकोणावीसशे एकाहत्तरमध्ये भारत पाकिस्तान युद्ध झालं होतं. त्यातून झालेला विध्वंस हा जगजाहीर आहे. त्याच्याही मागे वीस वर्ष गेलो तर एक्केचाळीसमध्ये शनिदेव रोहिणी नक्षत्रात आले होते. तेव्हा जागतिक महायुद्ध, हिटलर अशा सर्व गोष्टींचा संपूर्ण जगात मोठा प्रचार प्रसार होत होता. संपूर्ण विश्वाला नेस्तनाबूत करण्याचे प्रयत्न मोठ्या प्रमाणात सुरू होते. थोडक्यात जेव्हा जेव्हा शनिदेव रोहिणी नक्षत्रातून प्रवास करतात तेव्हा तेव्हा ते अधिक सक्रिय होतात.
शनिदेव स्वतः चंद्राच्या नक्षत्रात असतात, त्यांची दृष्टी चंद्राच्या कर्क राशीवर असते, मंगळाच्या अर्थात सेनापतीच्या वृश्चिक राशीवर असते आणि स्वतःच्याच कुंभ राशीवर देखील असते. ही निसर्ग कुंडलीतील इच्छापूर्तीच्या स्थानात येणारी रास आहे. म्हणजे त्याआधी एखाद्या व्यक्तीने जो जो अन्याय केलेला असेल, अत्याचार केलेला असेल किंवा एखाद्याने जी जी चूक केलेली असेल, शनिदेव त्याला त्या कर्माचं फळ त्या काळात अत्यंत तीव्रतेने देतात असं आपण म्हणू शकतो. हे प्रभाव महाभारत काळापासून तर अगदी आजपर्यंत सुरू आहे. अशा प्रकारे महाभारताच्या युद्धात पांडव जिंकले की उरले हा विषय समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आपण आता थांबूया. पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील नवीन विषयांसह आपण पुन्हा भेटणार आहोत. ही माहिती आवडली असेल किंवा या पद्धतीने विविध प्रश्न तुम्हाला महाभारताच्या संदर्भात पडले असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. त्याचं ज्योतिषीय उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष. महाभारत आणि रामायणातील घटनांना आहे ज्योतिषशास्त्राचा आधार. तुम्ही प्रसंग सांगा, आम्ही त्यामागील शास्त्राच्या आधारे विश्लेषण मांडू. नमस्कार. महाभारत हे एक प्राचीन भारतीय महाकाव्य आहे, जे एका कुटुंबाच्या दोन भागात विभागले आहे, pandav ani kaurav. कुरुक्षेत्रातील हस्तिनापूरच्या सिंहासनासाठी हे भावंड आपसात लढतात. तसंच या कथेशी संबंधित इतरही अनेक कथा आहेत ज्या अनेक लोकांशी आणि तत्वांशी संबंधित आहे. आजच्या युगात देखील सांसारिक घटना, घडामोडी घडताना महाभारत आणि रामायणमधील प्रसंगाचा दाखला दिला जातो. महाभारत आणि रामायण हा इतिहास असला तरी भविष्य घडवण्यासाठी आपण त्याचा अभ्यास करतो. या दोन महाकाव्यातील कोणतीही घटना ज्योतिषाच्या दृष्टिकोनातून समजून घ्यायची असेल तर कमेंट करा. आम्ही त्या घटनेचं आणि त्या वेळेचं ज्योतिषशास्त्रीय विश्लेषण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू. आपण ज्योतिषप्रेमी आणि अभ्यासक असाल तर घटना मांडा, आम्ही त्याचं ज्योतिषशास्त्रावर आधारित स्पष्टीकरण सांगू. धन्यवाद.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.